तर मित्रांनो, आपला त्या दिवशीचा ब्लॉग अपूर्ण राहिलेला i phone चा. तर आज आपण चाललोय फायनली घ्यायला i phone. बघू आता जाऊ. हे आपली गँग बघा. आई नमस्कार. तर मित्रांनो, आम्ही त्या दिवशी याच महिन्यात म्हणजे मागच्या महिन्यात गेलेलो मोबाईल घ्यायचा म्हणून, पण तेव्हा काय थोड्या काही कारणामुळे मोबाईलचं झालं नाही घेणं. म्हणून आता परत एकदा त्याच जोशने तर चाललेलो आहे आम्ही मोबाईल घ्यायला. बघू शकता तुम्ही, आज डायरेक्ट घेऊनच भाई फिक्स. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
पैसे काढून आणले.
आम्हाला नाही माहिती ना, मी म्हटलं डायरेक्ट होईल तिथं.
पेमेंट व्हायला काय नाही गाडी.
हा तेच बघू ना काय म्हणतात. तर जाऊ आपण पिंपरीला आणि बघू आई काय ऑफर आहे मोबाईलला, काय नाही, कसं काय होतंय बघू आता जाऊ. Finally आपलं स्वप्न पूर्ण होणार आहे. त्या मित्राला पिकअप करायचं आहे का, त्याला पिकअप करून लवकर निघू आपण. काय बोलू काय समजेना झालंय, एवढी एक्साइटमेंट,
इतनी खुशी है,
इतनी खुशी,
एक बार दिला दे.
सोया नाही रातभर.
सुबह सुबह क्रिकेट खेलने गया.
सकाळ सकाळी सगळ्यांना फोन करून उठवलं यांना. चला फायनली वो घडी आ चुकी है. काहीतरी माईक कुठला हे ह्याच्या ब्लॉगिंगसाठी करू ना, पहिलं मोबाईल तर बघू. सगळं सब लेंगे भाई, सब लेंगे.
हा ना, लय महाग नाही ते.
आता ब्लॉग आपले पडतील मोबाईल घेतल्यानंतर धडाधड. तर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, खूप मजा येईल शेवटी. आपण आलोय थोडं सकाळ सकाळी सगळे उपाशी आले, नाश्ता करू. दुपारचे वाजले तर नाश्ता करायचंय, नाश्ता करू आणि मग जाऊ मोबाईल घ्यायला. पण आलो इथं साई वडेवाले, बघू शकता साई वडेवाले. करू आपण नाश्ता गरमागरम वडे.
एवढा मोठा फ्रेमचा गॉगल कुठे सापडला तुला?
आता फोन यायला लागलाय. हॅलो हॅलो, कुठे आहे?
लय महाग भेटला लागला.
आ आता कुठे आहे नेमकं? आ नेमकं कुठे आहे सांग. वडापाव कुठले?
नाही.
हे इथे खाऊन बघ, इथे पण भारी आहे. हे वडावाला पहिल्यांदा झाला, मी पण त्या दिवशी पहिल्यांदा झाला. वडापाव घेतले का?
तिकडे थांबवते, ये इकडे.
वाव.
तर हाय गायज, तर बघू शकता तुम्ही, आम्ही मयूरला मोबाईल घ्यायला आहे घ्यायला आलेलो आहोत. तर बघू शकताय बघू शकताय मित्रांनो.
मला राव
तर आलेलो आहोत इथं विजय सेल्समध्ये. तर मध्ये चलूया आपण, जाऊया आणि बघूया. भावाला i phone thirteen घ्यायचा आता.
साईडनं काढून आणता येईल.
Finally आपण इथं आलेलो आहोत मोबाईलच्या दुकानामध्ये. तर बघू शकताय बघू शकताय भाऊ आपला फोन घेत आहे, i phone thirteen
yellow नाही ना.
व्हाईट कलरमध्ये घे.
फोर्टीन मध्ये माझ्याकडे व्हाईट, मिडनाईट ब्ल्यू आणि पर्पल चार कलर अवेलेबल आहेत.
तर भाऊ सेल्फी काढून बघत आहे, बघू शकताय.
विषय याच्यामध्ये स्टारलाइट व्हाईट भेटेल ना?
चल घेऊन घेऊन जायचं का?
वन ट्वेंटी एट जी
बघू शकता यार, हा i phone thirteen
कसं कसं आहे आपले चार्जेस
एकशे
चे फीचर्स
वगैरे?
अठ्ठावीस जी बी स्टोरेजमध्ये भेटेल तुम्हाला हा. हा जसं चौसष्ट नऊशे होता, हा डिस्काउंटवर आज एकसष्ट हजार पाचशेला जाईल तुम्हाला.
त्याची आपल्याला माहिती देत आहेत, तर बघू शकता तुम्ही.
एच डी एफ सी card असेल तर दोन हजार कॅशबॅक आहे.
डेबिट कार्ड आहे, क्रेडिट
डेबिट कार्डला ऑफर आहे की ते चेक करावं लागेल. असेल तर सहा महिने ई एम I करणं कंपल्सरी.
तर बघू शकता या
ई एम I ना, डायरेक्ट कॅश घेणार.
Debit card E M I करणं कंपल्सरी, तरच तो कॅशबॅक आहे.
finally finally price आहे बासष्ट हजार.
आता स्टोअर डिस्काउंट हा तुम्हाला एकसष्ट हजार पाचशेला एकसष्ट हजार पाचशेला
हा का? डायरेक्ट कसं भेटेल म्हटलं? डायरेक्ट पूर्ण अमाऊंट एकसष्ट पाचशे.
कार्ड पेमेंट करू शकतो ना?
करू शकता.
कार्ड पेमेंटला पण कॅशबॅक तर ॲप्लिकेबल असेल.
आणि ॲडॅप्टर याचा ॲडॅप्टरचे काय चार्ज आहे?
परचेस परचेस करायचं आहे तेवढे चार्जेस आता कमी होतील
तर बघू शकता आपल्याला त्यांनी सगळं मोबाईलची माहिती वगैरे सांगितलेलं आहे. आणि आपल्याला फायनली कॅश म्हणायचं म्हणलं तर आपल्याला एकसष्ट हजार रुपयेपर्यंत पडेल आपल्याला.
क्रेडिट कार्डवरनं दहा हजार पे करू आणि बाकीचे कॅशमध्ये.
तर फायनली आपण डॉक्युमेंट प्रोसेस
कुठला व्हाईट कलर करायचा?
हां,
करून घेऊ.
क्रेडिट कार्डनं दहा हजार पे करायचे, बाकीचे कॅशमध्ये.
स्टारलाइट व्हाईट. कॅश म्हणजे डेबिट करणार आहे बाकीचे.
चालेल चालेल.
क्रेडिट कार्डचं पे करतो म्हणलं त्याला
तर फायनली आपण हे प्रोसेस कंप्लीट करून घेऊया.
क्रेडिट कार्डला दहाच आहे ना तुझ्या पूर्ण असल्यास?
तसं काय नाही,
व्हाईट करायचा ना starlight?
हां, white, Starlight white.
Credit card पेमेंटला पण
तर फायनली हे सर आपल्याला
आणि दोनशे छप्पन जी बी कितीपर्यंत जाईल?
एकाहत्तर हजार.
डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करून देतील आणि आपण
नाही, कार्ड पेमेंट.
बघूया या पुढच्या ब्लॉगमध्ये.
मी घेऊन आलो फोन.
इनबिल्ट फंक्शन काय काय आहे याला आता?
याला फ्रंट बॅक कॅमेरा बारा मेगापिक्सल येतो. सहा पॉईंट वन इंचेसचा डिस्प्ले दिला ओलेडमध्ये. कॅमेऱ्याला तुम्हाला याला व्हिडिओ रेकॉर्डिंगला फोर के रेकॉर्डिंग पण आहे. सिनेमॅटिक आहे, ज्याच्यामुळे मूवी टाईप व्हिडिओ रेकॉर्डिंग करतात, म्हणजे बॅकग्राऊंडला ब्लर करतात. फ्रंट बॅक दोन्हीना आहे. फेस I D आहे. वॉटर रेजिस्टंट आहे. पाण्यात जरी पडला सहा मिनिटापर्यंत वॉटर रेजिस्टंट.
हा, ट्वेल्व
फाय जी आहे. वायरलेस चार्जिंग सपोर्ट करतो. चार वर्ष
ट्वेल्व घ्यायचा का?
नको रे, आपण आलो.
सॉफ्टवेअर अपडेट भेटेल तुम्हाला.
मी ट्वेल्व घेतो, तू
व्हाईट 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 मस्त वाट.
एक ट्वेल्व, मी एक ट्वेल्व घेतो.
ॲप्लिकेशन पण
तर बघू शकता हा ट्वेल्व आहे, I phone twelve.
कंपनीचेच राहतात याच्यामध्ये.
हां, बाकी
एवढं फर्स्ट पेज आणि एवढंच, बाकी तर जे लागतं ते तुम्ही ॲप स्टोअरमधनं डाउनलोड करता.
त्याच्यामध्ये फीचर्स बघू शकता तुम्ही.
व्हॉट्सअप वगैरे ना,
चेक करा वाटलं सर ॲप्स, तोपर्यंत मी फोन आले घेऊन.
ते चेक करू.
स्टोरचे चार्जेस ना
व्हॉट्सअप वगैरे व्हॉट्सअप वगैरे याच्यातूनच घ्यावं लागणार ना.
बघू शकता या प्रकारचं. आणि आपले मयूर दळवी बघत आहेत, व्हॉट्सअप वगैरे चेक करत आहेत.
हे काय व्हॉट्सअप वगैरे घेऊ शकतो आपण इथून.
चार्जेस
आणि
इंस्टाग्राम चार्जेस नाही, हे फ्री असणार व्हॉट्सअप वगैरे.
अरे बाबा,
व्हॉट्सअप फ्री आहे. हे काय, ह्याचे चार्जेस कुठे आहेत?
तर आपला भाऊ आलेला आहे.
व्हॉट्सअप हे इन्स्टा फ्री आहे.
आता भाऊ जोमात आणि आमची पब्लिक कोमात,
बघू त्यांना विचारू थांब.
काही इन्फॉर्मेशन चार वर्षापर्यंत तुला अपडेट फ्री
बघू शकता.
कॅमेऱ्याने कंट्रोल
आणि ॲप्लिकेशनला पे करावं लागतं.
अपडेट अपडेट ते फ्रीच आहे.
वॉटर काय नाही.
कोणते कोणते ॲप्लिकेशन फ्री आहे प्ले स्टोअरमधून ते विचारावं लागतं, ॲप स्टोअर.
विचारू त्यांना थांब. कॅमेरा बघ की भाई, तगडा.
किती म्हणते?
सेल्फी कॅमेरा बघू शकता तुम्ही. भाऊ खतरनाक म्हणजे खतरनाक आता सेल्फी घेईल. आणि बघू शकता आपल्याला चार्जर वगैरे आलेला आहे. बघू शकता MAYUR DALVI.
ॲप स्टोअरला व्हॉट्सअपला पण चार्जेस आहेत का?
Finally आता निघालो पेमेंट करायला.
फ्री आहेत का? ट्वेंटी वॉटचा आहे का?
मॅडम मॅडम
वीस. व्हिडिओ बंदच करू नको आता, कंटिन्यू चालू ठेव.
तर बघू शकता इकडं
नाही, आपल्याला
फायनली पेमेंट करणं पूर्णपणे आणि भाऊचा अकाउंट होणार आहे खाली.
नंतर बघ खोलल्यानंतर.
आपण जे वापरतो ते सगळे फ्रीच असतात.
बघू शकता आपल्या मोबाईल आहे चौवेचाळीस वॅटचा आणि याला आहे वीस वॅटचा.
अरे या ना, मेन माणूस इथं कॅशियर. अरे कॅशियरला काढ, मेन कॅशियर घे ना मैऱ्या.
बघ आपला अर्ध्या तासात होते चार्जिंग. तर बघू शकता भाऊ आपला क्रेडिट कार्ड देत आहे, डेबिट कार्ड.
आवाज मोठा काढ जरा, आवाज आला पाहिजे.
अरे बघ हे
हाँ, हाय गाइस, ये देखो हम i phone ले रहे हैं, यहाँ पर पेमेंट कर रहे हैं।
काय रे फायनली
अबे हिंदी नाही मराठी बोल काय.
घरचे म्हणते किंमत बघून येडे होते.
देखो पूरे कैश में लिया है i phone.
सगळं दाखवतो.
अबे मराठी बोल बे, मराठी बोल.
हे बघा, तुम्ही बघू शकता
हे हेच आहे ना टोटल एकसष्ट नाही, हे वेगळं आहे ना, एकसष्ट नाही, अडॅप्टर टोटल किती?
फुल धिंगाणा राडा
हे एकसष्ट
और एक ट्रॅक्टर. काय झालंय?
हे घे कार्ड घेऊन जा.
क्रेडिट कार्ड क्रेडिट कार्ड से जो पेमेंट कैसी है वो कम हो जाता है.
अरे
देखिए देखिए
थांब ना, थांब ना, काम चालू
I D ले रहे हैं अभी. देखो ये बहुत ही पुणे का बहुत बड़ा मॉल है. यहाँ पर हम i phone लाने के लिए आए हैं.
आहे. माझ्याकडे मी बोलतो ना चालू आहे का नाही?
चालू चालू बोल ना, बोल बोल दोन शब्द.
चालू ठेवलाय नाही? चालू आहे का बटन? चालू आहे का? आपलं ते बिल करे ना. Finally आपलं स्वप्न पूर्ण झालेलं आहे मित्रांनो. आपण घेतोय i phone. कोणता ते माहिती झालं असणार तुम्हाला, थंबनेलवरती बघून. i phone thirteen घेतलाय व्हाईट कलरमध्ये. थोड्याच वेळात बिल पेमेंट झाल्यानंतर सगळं unboxing करू. व्हिडिओ बघा शेवटपर्यंत नक्की.
लाईक करा, सबस्क्राईब करा,
चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनल आपलं एम जी ब्लॉग. आणि आता मोबाईल घेतल्यानंतर रोज ब्लॉग येतील नवीन नवीन.
शेअर.
आणि आमचे लातूरकर सगळे कसं काय पिल्लू पिल्लू
हे लातूरकर आणि हे मंगेश दादा, MAYUR DALVI.
हाँ, कवर आणते. देखिए, आप देख सकते हैं, बहुत बड़ा. आता फायनली भाऊने आता जस्ट पेमेंट केला आहे. आतुरता फक्त आता i phone ओपन करण्याची आहे. तरी गाइस देखो, यहाँ पर मयूर दळवी अपना एक एक ड्रीम कंप्लीट कर रहे हैं. उनको अगले ड्रीम के लिए ऑल the best. यहाँ पर फाइनली i phone ले लिया है. देखो, अब सर ने i phone लाया है. देखो गाइस, ध्यान से देखिए, i phone ले लिया है. फाइनली मयूर दादा दळवी ने i phone लिया है. देखिए देखिए गाइस, बहुत उत्साह है, उत्सुकता है. देखो, iPhone thirteen, iPhone thirteen यहाँ पर लिया है. ओ नो, बहुत नाइस. इकडे दाखव म्हणा यार. हा, ओके.
इकडे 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 इकडे
हा, चालूच आहे, बोल.
भाई, हात थरथरा लागलेत माझे.
ॲपल.
Finally.
हम्म. हा, झालं सर.
झालं ना?
हम्म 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 देखो गाइस, यहाँ पर फाइनली i phone thirteen ले लिया है. चलो, अब चलते सर के पास, क्या बोलते हैं सर.
ठीक आहे, आतमध्ये टाकणार नाही का ते?
हम्म, यहाँ पर ये
तुला घ्यायचा का? हा घ्यायचा.
देखिए, बहुत बड़े बड़ा हॉल है.
हां, नाव आडनाव जन्म
हम्म, हम्म, हम्म. देखो, फायनली
व्हाईट कलर आहे ना? कसं आहे कार्ड कॅश
i phone thirteen ले लिया है.
तेरा एकशे अठ्ठावीस व्हाईट.
हम्म,
कुठलं फायनान्स करायचं?
I D F C
adapter वगैरे काय पाहिजे का?
i phone ले आली, i phone घेतला आहे.
आहे माझ्याकडे घरी.
आता पासवर्ड वगैरे टाकलाय, processing चालू आहे.
हा, तुमचा ॲपल I D वरती भेटून घेतो
तरी तुम्ही बघू शकता,
दळवी डॉट
यहाँ पर है एप्पल के सर है. कंपनी ने इनको स्पेशली यहाँ पर रखा है i phone i phone की
परत पासवर्ड ठेवायचा. पासवर्ड आणि नाव आडनाव नाही टाकायचं. एखादा पासवर्ड टाकता पहिले कॅपिटल स्मॉल ॲट the rate.
i phone की जानकारी के लिए.
पहिलं नाव दुसऱ्या नंतर काय पण चालेल ना?
फक्त तुमचं नाव आडनाव नाही टाकायचं.
नाव माझं चालणारच नाही का?
I one
हम्म, ता ना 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 ना.
अरे सॉरी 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 सॉरी.
अरे नाही, मला गर्दी दान करा. संतोष नंबर घ्या ना. చెప్పు నంబర్ नंबर घेतली चालेल मग.
एकच हॅलो, हा, एकच सेकंद. तुमच्याकडे पेन नाही का?
नाही ना.
सर, मोबाईलला स्क्रीन गार्ड बॅकवर टाकत
नाही ना, टाकून घेतो बाई. चला, फायनली.
गजनी.
भाई Finally घेतलाय आपण.
चला तर आपण अं, तर मला मयूर नाही फोन घेऊन सगळ्यासाठी आहे.
चला आता आपण याला बॅक कवर आणि स्क्रीन गार्ड टाकून घेऊ. आपला फायनली फोन आपण घेतलेला आहे. आता आपण थेट पिंपरी मार्केटला जाऊ आणि तिथं स्क्रीन गार्ड मोबाईलला आणि दाखव की मोबाईल भावा, मोबाईल दाखव की.
मोबाईल
ए ए तू ये ना इकडं, मोबाईल दाखव, मोबाईल काढून दाखव की आता बाहेर फक्त.
मोबाईल कशाला काढतो, घरी गेल्यावर काढायचं ते सगळे unboxing
बघू शकताय
फायनली मोबाईल घेतलेला आहे.
i phone भाई खुश असे थरथर.
ए
Finally आम्ही इथं विजय सेल्सच्या बाहेरच इथं स्क्रीन गार्ड आणि मोबाईलचं कवर घेत आहोत. बघू शकताय हा i phone thirteen मोबाईलचं कवर घेतलेला आहे.
हे बरं आहे, डायरेक्ट ठेवल्यानंतर काढले की
आम्ही बाहेर शॉपवरती घेणार होतो पण डायरेक्ट याने म्हणले आमच्यापाशी चांगले आहेत, बघू शकता.
बाहेर लोक थांबले तर व्यवस्थित जावं लागणार आपल्याला, कल्टी मारावं लागणार.
मस्त यार,
तेच घ्यायचं ना, नंतर बघू आपण नंतर.
भारी सेफ्टी.
तेवढे दिवस वापरू हे कवर.
कलर कोणता हेच ना, हेच कलर.
कलर कोणता ना? हा ते ऑनलाईन आपले याच्यामध्ये बघितलं युट्यूबला व्हिडिओ बरेच या कवरचे, आपले स्क्रीन कार्डचे आहे ना, लगेच ते होतंय त्याला बबल्स पण येत नाही, त्याला फिट होत नाही प्रॉपर. त्याला पण असेल येतो ना. हां हां हे कवर घ्यायचं ना मित्रांनो, हे कवर घेतलं आपण. हे नाही, हे नाही, ते दुसरं वाला आहे, हे हे वाला, हे वाला डायरेक्ट आहे. ओके
अभी कवर घ्यावं लागेल त्याला, प्रोटेक्शन आहे ना.
झालं की कवर टाक बरं. कवर पण साफ करा आतमधून थोडंसं, त्यांच्याकडे. Okay done finally.
iPhone thirteen ते की सुनसान जगह भाई के आंखों में आंसू आ गए.
आता आम्ही
वाहतो कर.
आणि आपण जाणार आहोत आता पार्टी करायला. आता बागून जबरदस्त पार्टी. ह्या i phone चं बॅग कुठून आहे तेच कळणार गेलंय. उगा आपल्यासारखं अँड्रॉइड मोबाईल सारखं बॅग गेला गेला की लगेच फुल स्क्रीन बॅक कुठं आहे काहीच कळत नाही. आपण फक्त जेवढं कळतंय तेवढं करायचं. आता डायरेक्ट बॅक आहे. i phone.
अरे इथं
आम्ही फायनली मोबाईल घेतलेला आहे आणि आता आम्ही निघालो रूमवर, बघू शकताय. आणि आम मयूरला इतकी खुशी झाली आहे ना, मला काय सांगू. आणि आमचं बघू शकताय पार्टनर, लाईफ पार्टनर म्हणतात, लाईफ पार्टनर नाही भाऊ आहे आपला, नाही तर लाईफ पार्टनर ह्याला पोरगी बनवून अं, पोरगी न्यावं. चल ना,
काय म्हणतोय?
चल चल. येत आहे का मयूर? येत आहे मागून, बघू शकता तो काहीतरी बोलत होता.
हे चाटे आहेत.
हे हे आता बोल का ब्लॉग मध्ये? हा सगळं सांग हा, दिलं का करू माझ्यासोबत? आप आपल्याला काय बोललं का आपण वाकडत मग माहित आहे का? आ, त्याला येऊ दे ना. तर बघू शकताय मागून आमची गँग येत आहेत.
बघू शकता हे चाटे.
हा, ह्यांचं आहे नाव चाटे.
ज्यूस पिवतो चला.
<laughs>